आपल्या सगळ्या आज्यांसाठी साड्या आणल्यात आणि ती छान सगळ्यांना अगदी गाऊन बनवून देणार आहे आणि त्याचा फॅशन शो करायचा आहे. आनंद वृद्धाश्रम, चुनाभट्टी, शिरगाव, पालघर वेस्ट. त्याची किंमत नाही आहे, तुमचं भावना महत्वाचं आहे. कपडे त्यांचे करायला आले.
हां,
मग
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मनीषा ताई आले, त्या मैत्रिणी आहेत रश्मी, ज्या त्या पण तिथं मदत करतात.
रश्मी
तर बऱ्याच जणांनी मला पत्ता विचारलं कमेंटमध्ये, तर त्याबद्दल मनापासून धन्यवाद. ज्याने कोणी कमेंट केलं किंवा व्हॉट्सअपवरती हे केलं तर मी फक्त पालघर असं तुम्हाला सांगितलं, सविस्तर मी तुम्हाला माहिती देते असं बोलले होते. तर आश्रमाचं जे काही आहे तुम्ही पाहिलंय, म्हणजे आम्ही लग्नाचा सोहळा किंवा बाकी कुठल्याही पद्धतीने तुम्ही मदत करते असं खूपदा मी स्वतःहून आवाहन केलेलं आहे. मी तर त्या तुम्हाला पत्ता सांगतील कसं यायचं किंवा पालघरवरून कसं यायचं, तर सविस्तर पत्ता सांगा आणि कशी मदत करायची ते पण सांगा. कारण त्यांना असं एकाचं त्या दिवशी फोन आला की मला माझी मदत खूप कमी, म्हणजे माझं बजेट खूप कमी, बजेटचं काहीही असं हे नाही, तुम्हाला जितकं तुमच्याकडून होतं ना फुल ना फुलाची पाकळी तुम्ही मदत करू शकता.
नमस्कार. आनंद वृद्धाश्रम ही एक संस्था अशी नाही आहे, हे आपले आईबाबा सगळे एकत्र राहतात, आपल्या सगळ्यांचे आईबाबा आहेत. म्हणजे जे आपल्या आईवडिलांना पाहिजे ते त्यांना पाहिजे. मनापासून तुम्ही काही दिलं तरी त्यांना ते आवडेल. एक रुपयापासून लाखोपर्यंत जितकं दिलं, पैशाची किंमत नाही आहे, तुमचं भावना महत्त्वाचं आहे आणि त्यांच्याबद्दलचं तुमचं प्रेम महत्त्वाचं आहे. जशी सुरेखा आहे, आज मला देवाने इतकी छान ही छोटी बहीण दिली आहे. खरंच म्हणजे मी हक्काने आज तिच्याकडे आलेली आहे. तिथे आपलं मंदिर आहे छान, त्या मंदिरासाठी सगळ्या मूर्तींसाठी त्यांचा वार्षिक उत्सव येणार मार्चमध्ये, कपडे त्यांचे करायला आले.
हा.
आपल्या सगळ्या आज्यांसाठी साड्या आणल्यात आणि ती छान सगळ्यांना अगदी गाऊन बनवून देणार आहे आणि त्याचा फॅशन शो करायचा. तिची भावना अशी आहे का जितक्या लोकांपर्यंत हे पोहोचेल तितका आश्रम चालेल. म्हणून आधी मी हिला धन्यवाद सांगणार.
नाही, हे खूप म्हणजे ऍक्च्युली सुरुवातीला मी जेव्हा गेले होते आमच्या ग्रुप सोबत, त्यानंतर दुसऱ्यांदा मला वाटतं मी रक्षाबंधनला गेले, त्या खूप बिझी असतात. वय बोल सांगायला नाही पाहिजे असं त्यांच्या ह्याच्यावरून, पण सत्तरीच्या जवळ आलेत, खूप मेहनत करतात. त्या दिवशी जेवायला बसल्या तर अक्षरशः मी पाहिलं पाच ते सहा वेळा उठल्या. त्यांच्या एवढं तर करण्याची बोलतात ना कुवत माझी तर बिलकुल नाही आहे, फुल ना फुलाची पाकळी म्हणून. पण मी जे व्हिडिओ केले त्याला जो तुमचा रिप्लाय येतो माझ्या शिलाईच्या किंवा माझं जे आहे त्याला ठीक आहे, त्याला त्यापेक्षा ह्या व्हिडिओला जास्त तुमचा रिप्लाय आलेला मला आवडला. स्वतःहून तुम्ही फोन केले तर एक दोघींचं असं हे होतं, म्हणजे आज येणारच आहेत, मी तर ते पत्ता सांगितलंय, तर काहीही होईल कितीही होईल तुमच्या ह्याच्याने. एक तेही सांगतो तुम्हाला, तुमची कुठली कला असेल, डान्स आहे, गाणं आहे किंवा तुम्ही शिकवू शकता, योगा आहे, तुम्ही त्यांच्यासोबत वेळही घालवला ना तेही खूप म्हणजे त्याची किंमत भरपूर आहे.
काही काही त्याची किंमत भरपूर आहे.
तर हे हे आता त्यांचं वार्षिक हे आहे, तर त्यांनी हां, तर त्याच्यासाठी ह्या मुंबईला जाऊन तिथून हा कपडा आणलेत आणि बरंचसं हे आहे.
ड्रेस मंदिर कपाट
हे मला वाटतं सगळे मिळून कि किती राम, लक्ष्मण, सीता.
सात सात मूर्ती, राम लक्ष्मण सीता म्हणजे राम दरबार, जलाराम बाप्पा आहे, हनुमानजीची पंचमुखी हनुमान आहे, गणेश हा म्हणजे त्या
गणपति बाप्पा है
हां.
शेषनागचा बरोबर गणेश मूर्ती आहे आणि संतोषी माता.
आणि संतोषी माता.
खूपच छान मंदिर आहे. म्हणजे तुम्हाला तेही आशीर्वाद मिळतील आले तर, आणि आईबाबांचे आशीर्वाद सर्वात महत्वाचे.
नाही, आम्ही वर्धापन दिन जो करू त्याचा तर व्हिडिओ मी करणारच आहे, कशा पद्धतीने करतील असं.
हा, तेव्हा आपण ज्यांना यायचं असेल आवाहन पण करू, आपण एक इन्व्हिटेशन पण देऊ, जाहीर आमंत्रण करू, नक्कीच या.
हां, त्याच्या ह्याच्याने म्हणजे आम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा कम्युनिटी ह्याच्यावरती आम्ही टाकतो.
हिची पण ओळख देते, ही रश्मी मेहता, ही माझी छोटी बहीण आहे आणि आश्रमसाठी देवानी बहीण दिली आहे आणि खूप सेवा करते. हे असे सगळे मला खूप छान सगळे जोडले गेलेले आहेत, म्हणून आईबाबांची सेवा होते.
खूप करतात त्या, म्हणजे खूप करतात त्या.
आपल्याकडे पंचावन्न आईबाबा आहेत, सत्तर ते शंभरीचे.
अ, पत्ता सांगा व्यवस्थित.
हो, आणि हा आश्रम तुम्ही पत्ता लिहून ठेवा किंवा नोट करून ठेवा. पालघरची ही एरिया आनंद वृद्धाश्रम, चुनाभट्टी, शिरगाव, पालघर वेस्ट. म्हणजे तुम्ही गणेश कुंडवरून आले, आंबेडकर सर्कलवरून राईट घेतला का धनसार होऊन पुढे आले का आनंद वृद्धाश्रम तुम्हाला सातपाटीवरून.
और जलाराम बापा के मंदिर के बाजू में
जलाराम बापा मंदिरचा पण तिथे बोर्ड लिहिलेला आहे मेन रोडवर, जलाराम बापाचं मंदिर तुम्ही ते टाकलं गुगलवर तरी येईल. आश्रमचं पण तुम्हाला गुगलवर मिळतो ॲड्रेस, गुगल मॅप आहे त्याचा. आणि नक्की भेट द्या तुम्ही, नुसतं भेटायला काही आणलं पाहिजे, दिलं पाहिजे, काही घ्या, तुमची वेळेचं महत्त्व आहे आणि तुमचं प्रेम पाहिजे आम्हाला, नक्की या.
आणि पालघर स्टेशन पासून तुम्हाला डुगडुगी आणि पालघर स्टेशन पासून किती वेळ लागतो तुम्ही?
डमडम मिलते,
सातपाटीची रिक्षा आहे, वीस रुपये घेते,
पालघर स्टेशन पासून मला वाटतं हार्डली वीस पंचवीस मिनिट.
उससे भी कम,
पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटं.
हा, यानी चलो अगर हा सही से हा
सातपाटीची रिक्षा घ्यायची, शेअर रिक्षा, आणि अगदी तुम्हाला कॉर्नरवर उतरवणार डायरेक्ट तिकडे.
तो डायरेक्ट. हाँ
तर त्या योगायोगाने आल्या आणि मला खूप छान वाटलं. म्हणजे तुम्ही येतो म्हणल्या ना त्या दिवशी जब फोन आया ना तो मैंने बोला कि आपको टाइम बहुत कम रहता है तो मैं आती, तो बोले नहीं नहीं मुझे आना है. ते मला खूप छान वाटलं की
आम्हाला आनंद वाटला, मस्त डोसा चटणी खाल्लं, डाळ
हाँ
<laughs> काय काय
खिचडी खाल्ली, किती प्रेमाने, खूप मस्त
एकदम टेस्टी,
नहीं कितना खाया, एक ही डोसा खाया.
हायजेनिक, खूप छान, हमारे लिए बहुत है.
और जो पेट में जगह थी उससे भी ज्यादा खा लिया.
नाही नाही, का काही
<laughs>
आम्ही
वेगळं जास्त केलं
नहीं.
पण त्या आईबाबांसारखं प्रेमाचे भुकेले.
<laughs> नाही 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 नाही.
<laughs>
तर हे जेव्हा डिझाईन करू तेव्हा हे करू. एक तासभर आम्ही सगळं डि डिस्कस केलो आणि जे साड्यांचे ड्रेसेस दिलेत त्या साड्या आहेत त्याचे तर शिवणार आहे, पण मेन ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या शिलाईला तुम्ही रिप्लाय देता, पण हे जे ह्यांची सेवा करतात किंवा ह्यांनी जे उभं केलं ना त्याला तुमचा हातभार लागला की आम्ही जिंकलो, म्हणजे काहीतरी कुठपर्यंत तरी पोचल्यासारखं हे झालं. ॲक्च्युली बिलकुल वेळ नसतं, दोन तास त्यांनी ह्या सगळ्या ह्याच्यासाठी दिले. मलाच ते हे वाटायला लागले, कारण तिथून त्या दिवशी बोलले पण तुम्हाला की मी येते म्हणून, पण तुम्ही बोल की नाही मी येऊन जाते.
राम
नाही तुम्ही कधीही या, आप आने से पहिले बोलतो मी डोसा कुछ कुछ आलाय. मी तर तुम्हाला जेवायला थांबा म्हणत होते
हाँ, नहीं अब हाँ.
येणार येणार, नक्कीच येणार, नक्कीच येणार, कधी येऊ नक्की.
कधी येणार आहे? नाही ज्वारी
ते बोलले ना पिठलं आणि भाकरी.
पिठलं आणि भाकरी
हाँ हाँ
<laughs>
हा.
हाँ.
खायला जवारीची
नाही, आपण एकदा आजीचा मग एकदा आपण आजीसाठी करूया तिथे.
नाही, ज्वारीची भाकरी आणि पिठलं. हा, तिकडे पण बनवू
तिकडे पण करू
हा, त्या
शकते.
शकते.
हा, तिकडे ब- हा बनवते ना.
बनवतात भाकरी ते. करतेच. हा, एकदा माझ्या हातचं करा
चुलीवर पण करतो.
हाँ,
करू आपण एकदा काहीतरी
आपण फक्त गावठी सेवा,
करेंगे, वो प्रोग्राम करेंगे
हा ते करूया.
मोठी सेवा आहे.
जरूर.
हा, एकदा ते हा
हा, ते झालं. ही काय भाकरी पटापट करेल एकदम.
आणि फक्त सुरेखा नाही, शैल सर पण तितकेच
हाँ हाँ,
नाही नाही, ते
कोऑपरेटिव्ह आहे.
कितने
एक आहे.
म्हणजे
सपोर्टिव,
नहीं नहीं,
खरंच इतके डाऊन टू अर्थ आहे.
लविंग Family. yes.
Very loving family and very happy, very happy.
सबको लगता है ना वो कैमरा में ज्यादा नहीं आते, वो है करके मैं सब करती हूँ.
हम्म.
वो है तो सपोर्ट आहे, प्रश्नच नाही,
यानी कभी भी जाना है कुछ भी
नहीं नहीं नहीं,
आइए एक बार
करना है मेरा.
चलेगा चलेगा.
नाही नाही,
प्रश्नच नाही.
<laughs>
ते कुठल्याच गोष्टीत असं की का म्हणून, हा नाही नाही, तू अच्छे से जाके अच्छे से करके आना है, मुझे जो मदद लगेगा मैं करती हूँ कि टेलरिंग में
सपोर्ट है, पूर्ण सपोर्ट.
मी मी उलट सांगणार, behind every successful woman there is a man like Shri Sai.
अकेले सब <laughs> चालेल.
चलो,
ये अभी इसका कुछ भी लगेगा या कुछ भी रहेगा तो मैं कांटेक्ट करूंगा.
ओके.
आप दे सकते तो मैंने बोला कि उनके लिए
ये चल.
एकदम बढ़िया लग रहा है वो.
हाँ, बढ़िया है.
हाँ चालेल त्याचा. एक मिनिट तुम्ही बघा, मैं पहन के दिखाती हूँ एक बार.
नहीं नहीं, देखा ना वो तो आपने जब भी.
नाड़ी भी रखा है कि उनको एडजस्ट हो गया तो ठीक है, नहीं तो. और लाइनिंग चाहिए तो लगाऊं क्या? ऊपर तो लगाया मैंने.
नहीं नहीं, अंदर वो लोग लेगिंग पहनेंगे या तो स्लिप पहनेंगे.
नाही, जास्त मेहनत घेऊ नको, मस्त आहे, खूपच छान आहे, फाईन लागतं टिकली सगळं.
हाँ हाँ
हा चालेल ना, बघा म्हणून मी ते शिवलेच नाहीत बाकीचे. मैंने इनको एक दिखाऊंगी.
तसे त्यापेक्षा हे यूज करतील सगळे, मस्त आहे.
हे सगळे कोण दिलेले होते तुम्हाला? ते तेव्हाच दिलेच आहे.
शीतळा देवी, शीतळा देवी.
ओके, देवीच्या पूजेचे आलेले तुम्हाला आश्रमाला वापरा म्हणून दिले.
हाँ.
ते काहीतरी मग करून देऊ का, ते वापरतील ना.
जेव्हा आश्रमात गेल्यानंतर मापं घेतली होती त्या साड्या आणलेला व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे. त्यातल्या बऱ्याच जणींच्या साड्या ह्या आश्रमातच होत्या. मनीषा ते स्वतः घेऊन आले. एक मी गाऊन जो तुम्हाला दाखवले, साधे सिंपलच शिवायचे, कारण त्यांना ते व्यवस्थित घालता यायला पाहिजे आणि नंतरही त्या कंटिन्यू वापरायला हवं. जास्त वजनाच्या पण नको आहेत, हलक्या फुलक्या आणि व्यवस्थित त्यांना छान दिसेल, त्यांच्या मर्जीसारखे आम्ही ते ड्रेस शिवतो. मनीषा ताई गेल्या, मी हे सगळं आवरते आणि इतकं त्या कौतुक करतात ना कामाचं, सरांना पण विचारा. म्हणजे एक वेगळीच अशी काय बोलतात बोलण्याची एक शैली जी आहे ना ती त्यांच्यामध्ये आहे. म्हणजे खूप आवर्जून असं कौतुक करतात. असं कौतुक केलं ना की खूप असं हे वाटतं की नाही बाबा इतकी मोठी व्यक्ती आपल्या कामाचं कौतुक करते. तर म्हणजे स्वतः जे कामं करतात ते काही दाखवत नाहीत, पण दुसऱ्यांचं केलेलं खूप त्यांना असं काय बोलतात तो ॲप्रिशिएट करतात. त्यामुळे एक वेगळी अशी ऊर्जा निर्माण होते काम करण्याच्या ह्याच्यामध्ये. तर हा सगळा कपडा आहे, हा कमीत कमी मला वाटतं चौदा मीटर की पंधरा मीटर असं काहीतरी बोलले ते हे आहे. त्याच्यासोबत त्यांनी लेस आणलाय, प्लेन कपडा आणलाय आणि हे जे सगळे माप आहेत ना हे सगळे देवाचे जे वस्त्र आहेत ते सगळे घेऊन आलेत. मी तुमचा तो आवाज येईल माझ्या व्हिडिओमध्ये. मी आता हे आजी व्यवस्थित ठेवते, कारण देवाचे वस्त्र मी बऱ्याचदा शिवले. म्हणजे मला जेव्हा हे साडी आणून देतात, बरेच जण साड्या देतात, त्याचे देवाचे वस्त्र बनवून घेतात. तर तुम्हीही बनवत असतील. ही जी आहेत ह्या मूर्त्या मोठ्या आहेत. देवाचे वस्त्र म्हणजे ते छोटे छोटे असतात. आपण जे देवघरात पूजा करतो त्याचे वस्त्र खूप छोटे असतात. मंदिरात जे मोठे मूर्ती असतात त्याचे हे वस्त्र आहेत. तुम्ही मंदिर मला वाटतं थोडंफार दाखवले, जेव्हा हा सोहळा होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवणारच आहे. हे सगळं असं घडी करते. कसं वाटलं हो मग ताई आल्या होत्या घरी तर?
छान.
म्हणजे आणि ते इतक्या पद्धत, हे बघा इतकं तो माझा कॅमेरा खाली करा, इतकं ते पद्धतशीर सगळं घेऊन आल्या होत्या ना त्या, असं बिलकुल असं म्हणजे आपण बोलतो ना आ, आपलं स्वतःचे जे कपडे ते असतात ना, आपण जसं करतो ना, हे बघा हे
मग शिका ना जरा, त्या वयात पण ते करतात, तुम्ही कसं करता?
हे बघा आमच्या आमच्या नवऱ्याचं टोमण्यातच बोलणं असतं.
तुमच्याकडनं शिकण्यासारखं आहे. बरोबर आहे, म्हणजे कुठल्याही कोणाकडनं पण शिकायचं, त्यांचं वय बघा, त्यांची एनर्जी लेवल बघा.
नाही नाही खरंच ते मी मानते, म्हणजे त्यांचं वय आणि त्यांचं बापरे एनर्जी, म्हणजे त्या ह्या सगळं डिस्कस करायला कमीत कमी आम्हाला दोन तास लागले. त्या दोन तासात थकल्या नाहीत काय नाही. आल्यावर थोडंसं मी नाश्ता केले होते, ते खूप आवडलं त्यांना. दाल खिचडीचा प्रकार आणि डोसा असं मल्टीग्रेनचं असतं असं केलं होतं ते. मी म्हटलं काहीतरी बनवूया, तर तेलकट आणि तो ह्याचं बाहेरचं काय असं चालत नाही. आणि आमच्या घरी पॅक बंद वस्तू म्हणजे खाण्याचे प्रकार पॅकेटमधले शक्यतो नसतात, तर त्यामुळे मी ते केलं होतं. त्यांना ते आवडलं, मला ते खूप हे वाटत होतं की त्यांना नाही नाही त्या त्या त्यांना मदत करतात माहिती आहे का.
सोबत आले होते त्यांना पण आवडलं ना.
त्या आश्रमात आठवड्यातून चार दिवस असतात आणि सगळ्या परीने मदत करतात.
हम्म.
ते शे सेवाच आहे त्यांची. तर हे त्यांनी असं सगळं ह्याच्यामध्ये वस्त्र असं एकदम घडी करून आणलेत आणि व्यवस्थित मला सगळं सांगितलं त्यांनी. आणि इथं मी खाली हे टाकलं होतं चटई, म्हणले दुसरं एखादं बेडशीट काय घेऊ का, बोलते नाही ह्याच्यावरच आपण ठेवू. म्हणजे आपण आपल्या गोष्टीला जितकं जपतो म्हणजे साड्यांना, तर मी तेही पाहिलं त्यांचं की नाही ह्याला तर ते एकदम अशा वेगळं आणि असं ह्याच्यामध्ये असं बांधून आणलं होतं, म्हणजे मानलं पाहिजे बापरे ह्या सगळ्या गोष्टीला. आणि एक त्याने तुम्हाला पत्ता सांगितलाय, कुणीही कुठलीही मदत करायचं असेल तर नक्की तुम्ही तिथं भेट देऊ शकता. तुम्ही खूप लांब असतील, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही त्यांचा जो नंबर आहे मी तो देते, त्याच्यावरती बोलून तुम्हाला जे काही मदत आहे तेही करू शकता. देवाचे वस्त्र बघावं कुठं राहिले का?
म्हणजे
नाही ते तिकडे एक आहे, द्या ह्याच्यातच सगळं घालून ठेवते मी व्यवस्थित असं.
कुठं
ते ग्रीन कलरचं. तर आजचा जो व्हिडिओ होता हां तो ग्रीन कलरचा द्या इकडं,
हे? हा.
हां दोन्ही पण ते सगळेच द्या इकडे. हां सगळे ते व हेच आहेत, ओढण्या बिडण्या सगळं असं. तर हे वेगळे, हे देवीचं आहे आणि हे राम, लक्ष्मण, सीता, गणपती आणि काय अजून काय जलाराम बापू ह्याचे वस्त्र आहेत. आणि हे जे आहे देवीचे आहेत, मापासाठी दिलं त्याने. जे जे काही मी देवाचे वस्त्र शिवते ते अंदाजे एकतर माप सांगतात की शक्यतो सगळेजण असे वस्त्र जाणून देतात, कारण ते डिझाईन ते असतं. देवाचे आपण जाऊन असे माप नाही घेऊ शकत ना. तर हे एक शिवलेलं एक पॅटर्न असतं, त्यानुसार तुम्ही ते शिवू शकता असं. तर हे सगळं मी शिवून देते. कुठंतरी मला सेवा करायला भेटते ह्या निमित्ताने. म्हणजे माझी जी कला आहे त्यातून मी काहीतरी करते, तर ते मला खूप छान वाटतं की सगळ्या गोष्टींनी सगळीकडून आपण मदत करतो, पण माझी कला त्या ह्याच्यातून मी मदत करते त्याचं मला खरंच सांगते आज खूप असं कौतुक वाटतं त्या गोष्टीचं. कारण माझी शिलाईचं ह्याचं त्याचं तर ते आहेच, मी मेहनत केले इथपर्यंत पोचले, सगळ्यांचं त्याला साथ सपोर्ट आशीर्वाद असल्यानं आहे म्हणूनच मी इथपर्यंत पोचले. पण त्याच्या माझ्या ह्याच्यानंतर हे मला जे म्हणजे हे जे मला संधी मिळाली हे सगळं जे आश्रमासाठी करण्यासाठी, हे देवाचे वस्त्र झाले किंवा वन पीस झाले, ते खूप असं मला समाधान देऊन जाते. कारण मी स्वतःहून त्यांना बोलले होते की साड्यांचे ड्रेसेस, माझे माझं ड्रेस पाहिल्यानंतर त्या बोलल्या होत्या, तर मी बोलले की मी शिवून देते, पण मला ते शिवायला देतील किंवा त्या मला हे करतील की नाही असं वाटत होतं. पण त्या बोलल्या की नाही, तुला जे जमेल ते तू तुझ्या परीने तू करू शकतेस. आणि एक सांगते, ह्या सगळ्यांचं मला त्यांनी कमीत कमी मटेरियल तर त्यांनीच दिलंय, शिलाईचं सुद्धा खूपदा त्यांनी मला विचारलं की काहीतरी घे तू, काहीतरी घे, काहीतरी घे तू असं म्हणून मी त्यांना म्हणले मी माझ्याकडून करते, तर मला करू द्या. कसं असतं, मी जाऊन काय मदत करते किंवा काहीतरी वस्तू देते, हे देते, तर त्यापेक्षा हे जे मी करते ना ते खूप मला समाधान देऊन जाते. माझ्या हाताने मी करते. पैसे देऊन तर मी काही नेऊन देऊ शकेन की चला धान्य आहे, हे आहे, ते आहे, त्यापेक्षा मला वाटतं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर तुमच्या आशीर्वादामुळे हे मी काम करू शकते. तुमचं सपोर्ट तर आहेच, तुमची साथ आहे आणि भरभरून जे तुम्ही माझं कामाचं कौतुक करता किंवा तुमच्या ऑनलाईन जे काही ऑर्डर असतात त्या मी सगळं पूर्ण करते, त्यातही सगळं वेळ काढून हे सुद्धा मला करायला खूप आवडतं. तर तुम्हाला तुम्ही तुमची कला जपा, तुमचं घर जपा, तुमचे कामं जपा, त्यासोबतच तुम्हाला कुठंतरी थोडंसं काही असं मनात असेल की मला मदत करायचं आहे, ते सुद्धा तुम्ही मनापासून करा. नक्की सगळ्या गोष्टी छानच होतात, त्याच्यात काहीही डाऊट नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या कोणाला भेटायचं आहे आश्रमला, पत्ता दिलेला आहे मनीषा ताईने, तर नक्की भेट द्या. चालेल, चला आम्ही आवरतोय आणि पुढे कंटिन्यू करतोय.